नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मस्तपैकी चटपटीत असे पनीर पॉकेट बनवणार आहोत. खूप टेस्टी लागतात ते आपले पनीर पॉकेट खायला आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर इथे पनीर पॉकेट मी तुम्हाला दाखवते बनवलेलं आहे. बघा किती छान दिसतंय, खायलासुद्धा तितकंच छान लागतं. म्हणजे तुम्ही मुलांना टिफिनसाठी वगैरे देऊ शकता, हेल्दीसुद्धा आहेत. मुलंसुद्धा काहीतरी वेगळं म्हणून फार आवडीने खातील आणि पनीर चीज वगैरे असलं की मुलांना फार आवडतं. तर आता आपले हे जे पनीर पॉकेट आहेत ते कसे बनवायचे ते बघूयात. तर पनीर पॉकेट बनवण्यासाठी आपल्याला इथे पनीर लागणार आहे. तर आपण इथे पनीर घेतलेलं आहे. आपण जेवढे बनवणार त्या अंदाजाने पनीर घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यासाठी आपण इथे सिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे. तुम्हाला ज्या भाज्या घालायच्या त्या तुम्ही घालू शकता. तर आपली सिमला मिरची वगैरे जे आहे ते आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहे आणि पनीरसुद्धा आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. ते पाहिजे असेल तर तुम्ही तो किसूनसुद्धा घेऊ शकता. तर आपण इथे भांड्यामध्ये त्याला व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर ह्याच्यासाठी ज्या लागणाऱ्या चपात्या आहेत ना, म्हणजे आपले जे पनीर पॉकेट बनवण्यासाठी, तर त्या मी बनवून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर चपात्या वगैरे शिल्लक राहिल्या असतील तर त्या चपात्यांचंसुद्धा तुम्ही पनीर पॉकेट बनवू शकता, खूप छान लागतं. त्याच्यानंतर आपल्याला कांदा घ्यायचा आहे बारीक कापून, तर कांदा घालून घेऊयात. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिक्स हर्ब घालून घेणार आहोत. मिक्स हर्ब घातल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालून घ्यायचं आहे. जर ते नसेल तर तुम्ही लाल तिखट वगैरे वापरलं तरी चालेल. थोडीशी धना जिरा पावडर घालून घेतले, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मुलांना वगैरे द्यायचं म्हटलं ना तर कमी थोडं तिखट त्यांना आवडतं, त्यामुळे थोडं कमीच तिखट वापरलेलं आहे. तर आपलं स्टफिंग जे आहे ते तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे चपाती घेऊयात. चपातीला आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. हिरवी चटणी असेल तर हिरवी चटणीसुद्धा लावली तरीसुद्धा चालेल. तर सॉस जो आहे तो आपल्या चपातीला पूर्णपणे व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. तर आपण आपला सॉस जो आहे तो व्यवस्थित पसरवून घेतला आहे. त्यानंतर आपलं जे स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे ते ठेवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं मध्ये त्याला स्टफिंगला घ्यायचं आहे आणि व्यवस्थित थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. पसरवून घेतल्यानंतर त्यानंतर आपल्याला वरून थोडं चीज घालायचं आहे. चीज घातलं म्हणजे आपलं जे पनीर पॉकेट आहे खूप छान लागतं चवीलासुद्धा आणि मुलंसुद्धा फार आवडीने खातात. तर आपण चीजसुद्धा व्यवस्थित वरून पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूने आधी बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर या बाजूने सुद्धा बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे असेल तर मैद्याचा घोल तयार करून घेऊ शकता आणि ते लावून बंद करू शकता किंवा असं सुद्धा बंद करता येतं, कारण आपण सॉस लावलेला आहे त्यामुळे ते व्यवस्थित बंद होतं. तर इथे बघा या पद्धतीने आपल्याला पॉकेट बनवून घ्यायचे आहेत. तवा गरम झाला आहे तर मी बटर घालून घेतलेलं आहे.
बटर जे आहे ते पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले जे पॉकेट तयार करून घेतलेले आहेत ते व्यवस्थित असे त्याच्यावरती घालून घ्यायचे आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूने त्यांना व्यवस्थित असं खरपूस शेकवून घ्यायचं आहे. खूप टेस्टी लागतात हे आपले पनीर पॉकेट. तरी बघा, एक बाजू छान असे शेकले गेलेले आहे, तर दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीने त्यांना आपल्याला शेकवून घ्यायचं आहे. चपाती आपली आपण आधी शेकवून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. मस्त असे क्रिस्पी होतात आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात हे आपले पनीर पॉकेट. तर आपले बघा पनीर पॉकेट हे आता चांगले शेकवून झालेले आहेत. बाकीचेसुद्धा याच पद्धतीने करून घ्यायचे आहेत. तर आपण इथे काढून घेतले आहेत. तिथे बघा मी कट करूनसुद्धा दाखवलेत. आतमधलं जे चीज आहे ते चांगलं मस्त मेल्ट झालेलं आहे. तर तुम्ही या पद्धतीने पनीर पॉकेट बनवून बघा, मुलांना फार आवडतात आणि मुलंसुद्धा फार आवडीने खातील. टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता त्यांना, काहीतरी वेगळं असं मुलांना न्यायला आवडतं. तर इथे छान असे आपले हे पॉकेट तयार आहेत. तर तुम्हाला आजचा आपला हा पनीर पॉकेटचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.